मार्गदर्शन करून लहानपणीचा जन्म देतो तो आई वडील करतात पण तुम्हाला एक आई वडील म्हणून एक व्यक्ती लाभलेली आहे ठिकाणी ते जे आहेत आपले अंकिता मोठा ट्रेनिंग स्कूलचे संस्थापक आणि आपला माणूस आणि सामाजिक कार्यकर्ता आमले साहेब तर हा एक तुमचा एक आधारस्तंभ आहे नवी मुंबईमध्ये आमच्या काही अडचणी असतील तुमचं दुप्न आहे काय काही अडचणी असतील तुम्ही जाऊन डायरेक्ट एखादी तुम्हाला हेमत नाही सांगा आरटीव अधिकाऱ्यांकडे जावं किंवा पोलिसांकडे जाव ते तुमची काही अडचण असेल गाडीपासून नाही हा एक आधारस्तंभ आहे सगळे लोक वाईट मार्गाला लावतील तुम्हाला एकमेकांना तुम्ही अरेक्सर संध्याकाळी तिथं बसू तिथं जाऊ इकडं जाऊ पण चांगलं करा म्हणजे चांगलं सांगणारा कोणी भेटत नाही आपल्याला चांगलं वागा म्हणणारा आपला भाऊ पण भेटत नाही आपला आपले नातेवाईक भेटत अशा या एका मोठ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शहरामध्ये वृत्तिमत्व आपल्याला लाभलेला आहे तर ईश्वर कृपा असंच तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन होत राहू आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत त्यांनी बहुमल्य सांगितलेलं सांगितलं आहे की मार्गदर्शन केलं नाही की सगळं हे व्यसनचं आहे व्यसनामुळे तुम्हालाचं बनं झालेलं नाही तुम्ही घरामध्ये काय करता जर दारू इतर राहिले तुमचा मुलगा मुलगी पाहत राहतो हे पण तसंच करणार मुलगा करणार भविष्यामध्ये तुम्ही तंबाखू गोळायला लागले सिगारेट प्यायला लागले पान खायला लागले कोरोना कळतं हे काय पप्पा काय खाऊन राहिले पान खाऊन राहिले गावू त्यांना कळून जास्त तुम्ही घरात या गोष्टी घेतल्याच नाही तर मुलं तसे राहणार तुम्ही चांग आहे अरे माझ्या वडिलांच्या घरामध्ये काही दाऊ कुठे कुठलं हे नाही तर त्या मुलांना ते दिसतं तुम्ही जसे वापसाल तसे तुमची मुलं वागणार तर लक्षात घ्या पेराल तसे उगेल म्हणतो बरोबर आहे ना तुम्ही चांगलं आता एवढे कष्ट करताय मेहनत करताय आता तुम्हाला देवाच्या कृपेने काय आहे तुम्ही काय सर्वसाधारण लोक नाही तुम्हाला निवडलेलं आहे तुम्हाला बॅज दिलेलं आहे तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे तुम्हाला परमिट दिलेलं आहे तुम्ही एक आपल्या या शासनाचा गव्हर्नमेंटचा लोकशाहीचा एक भाग आहात तर तुमच्याबरोबर जो बसलेला माणूस आहे ज्याला आपण चांगलं शांत आणि आनंदात जायला पाहिजे एक रिक्षात बसलेलं लोकांना धडकी भरते बाबा कुठे घेऊन जाईल काय मीटर कधी का वाढताय काय याच बसा आलं की तुमचं आता बघा ना फोडियाला जरी गेलो तरी का जाणे काय आम्ही म्हटलं शिव नाही जाता ते काय बांधत अरे तुम्हाला दिलेले तुम्ही डायरेक्ट मीटर मारा ना जे पडल ते जवळ असो लांब असो आपल्या प्रती काय लोकांचं प्रेम पाहिजे त्यांच्यामुळं कस्टमर आहे एखाद्याकडे रुपये देऊन रुपया नसेल काय झगडे करू नका एखादा काय एखादा कस्टमर एक दोन रुपये देऊन टाकतो तुम्हाला एखाद्याकडे वीस रुपये जास्त तुमचं ते बावीसच भाडं लागले त्याला आता ट्रेन पकडतो पळत पळत त्याला काय गाडी चाललेली नाही या नाही राहू दे म्हणून टाका सोडून द्या ना एखादा रुपये काय फरक पडतो त्याच्यामध्ये मन मोठं करा आणि चांगल्या प्रकारे राहा आणि कुठेही वाद घालू नका काय वाद लागल्याने तुमचं काय करणार एखाद्याने भाडं नाकारलं तुम्ही फोटो काढला आजकाल लोक एवढे झालेले तुमचं इंटरनेटवर आरपूर्व ते काय करून टाकणार ऑनलाईन करून टाकणार वर्सेक्यासाठी आपल्याला काय करायला तर आरपीओला फायदा तुमची ती गाडी काय आपण ब्लॅकलिस्ट करून टाकणार का म्हणून काय चांगलं तुम्हाला मिळून एक चांगला या ठिकाणी कार्यकर्ता एक वडीलो पा तुम्ही जरी वायरिंग मोठे असेल एक वडील म्हणून एक आपल्या आपले साहेबांकडे तुम्ही पहा तुमचे काय आधी अडचणी असली काय या ना आमच्याकडे काही का असले तर आम्ही शंभर टक्के तुमच्याकडे अडचणी दूर करू त्या अडचणी दूर करण्यासाठी आली आरटीओ ते डिपार्टमेंट आहे आम्ही तुम्हाला अडचणीत आणण्यासाठी नाही अडचण दूर करण्यासाठी ऐकून घ्या बरोबर म्हणून इतिहास सगळ्या डोक्यात घालू नका पुढे आरटीओ दिसला आणि काही होणार नाही पाळापोळी करू नका चांगले दोन पैसे कमवा संध्याकाळचे पैसे आले बायको पोरामध्ये राहिला किती वर्ष तुमचे अकर्केच्या पस्तीस चाळीस वर्ष झाला आहे आता पंधरा वीस वीस वर्ष लय झालं सात पासष्ट वर्ष जातो लय झालं ताईशे झालं मस्त आनंदाने जा दोन पैसे हजार पाचशे चार पाचशे रुपये कमवले बायकोच्या हातामध्ये पैसे द्या रोजचे रोज सगळं ठेवू नका आणि तिलाही आनंद होईल बायकोला रागू नका पोरावर रागू नका आज शेजारी बाजाराशी चांगले राहा परिस्थिती मस्त वागा आणि जकाचे कपडे स्वा व्यवस्थित प्रेस करून राहायला आपली पण हे तुम्ही काय सर्वसाधारण लोक नाहीत ना जबाबदार माणसं आहेत तुम्ही तुमच्या भरोष्यावर लहान मुलगी बसते माझी मुलगी ते क्लासला एवढीच की आपल्या मुलाला आवडत आता काही आत्ता मोठी जाते की तुमच्या भरोष्यावर झाली आपल्यावर मोठी लोक विश्वास करून हो तुम्हाला जोडलेलं आहे म्हणून तुम्ही काय असं समजू नका की आपण काय एक चांगलं काम आहे मोठे मोठे इंजिनिअर होऊन लोकांना पगार नाही नोकऱ्या नाही आहेत हे तुमची हाताची आहे चोवीस तास काम करू शकशील मुला भरती मोठे भरलेलं